राज्यात आज मतदानाचा शेवटचा टप्पा आहे. नाशिक लोकसभेमध्ये आज त्र्यंबकेश्वर येथे अपक्ष उमेदवार महामंडलेश्वर swami shantigiri maharaj यांनी मतदान केलं, तर तिथे असलेल्या ईव्हीएम मशीनच्या बाजूला असलेल्या भारत मातेच्या फोटोला त्यांनी हार घातला. भारत मातेच्या फोटोला हार घातल्यामुळे निवडणूक आयोगाने त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. तर शांतिगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकं प्रशासनावर कोणाच्या दबावाखाली काम करतंय असा प्रश्न शांतिगिरी महाराजांच्या भक्त परिवाराकडून उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामध्ये महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
हम जगद्गुरु जनार्दन मुंडगी महाराज व भारत मातेच्या चरणी वंदन करून आज जो काही हार घालण्याचा प्रकारचा मुद्दा उपस्थित केला गेला त्याबद्दल सर्व जनता जनार्दनांनी याकडे लक्ष द्यावे की बाबांनी EVM मशीनचं पूजन केलं नाही व EVM मशीनला हार घातला नाही, तर EVM मशीनचं जे कवर होतं पुठ्ठ्याचं, त्या पुठ्ठ्याच्या कवरवर भारत मातेचे चित्र होतं आणि म्हणून आमची एक श्रद्धा भारत मातेचे चरणी आहेत, म्हणून त्या भारत मात्या कवरच्या फोटोला म्हणजे अर्थात त्या भारत माते हार घालण्यात आले. हा मुद्दा या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्यावी. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा की जो ड्रेसविषयी पोलिसांनी जो काही कारवाई करण्याचा प्रयत्न केला आहे तो अत्यंत चुकीचा आहे, कारण भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. कोणता ड्रेस घाला हा ज्याच्याचा कोणता ड्रेस घालावा कोणता घालू नये हा ज्याच्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळे हा अन्याय या पोलिसांनी केलेला बाबांना वाटतो. आणि जो काही गुन्हा दाखल केला गेला होता त्या हाराबद्दलचा, तर त्या संदर्भामध्ये आमची जी कायदेशीर अर्थात लिगल टीम आहे वकिलांची, ती टीम निश्चित त्या संदर्भात लक्ष देऊन तो निर्णय करणार आहेत. त्याप्रमाणे बाबांना दुसरं आश्चर्य असं वाटतं की साधा हार बाबांनी भारत मातेच्या पुठ्ठ्याच्या का पुठ्ठ्यावर हात विचित्र म्हणून घातला तर त्या ठिकाणी गुन्हा दाखल होतो. मात्र इतर उमेदवार हे पैसे वाढतात.
Bureau report, Sudarshan Marathi, Nashik.